बातमी बारामतीमधून. बारामतीत छत्रपती कारखाना निवडणुकीची लगबग सुरू झाली आहे. निवडणूक बिनविरोध करण्याचे दोन्ही पवारांचे प्रयत्न आहेत. भाजपा नेते तानाजी थोरात लढण्यावर मात्र ठाम आहेत. थोरातांकडून गावोगावी सभासदांच्या भेटीगाठी घेतल्या जात आहेत आणि या निवडणुकीच्या संदर्भात तानाजी थोरात यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी. पाहूया.
आपल्याबरोबर तानाजी बापू थोरात आहेत. बापू नमस्ते.
नमस्ते.
खऱ्या अर्थाने आता कारखान्याची निवडणूक लागलेली आहे आणि 18 मेला मतदान होत आहे, 19 मेला मतमोजणी होणार आहे. खऱ्या अर्थाने उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी कारखाना बिनविरोध व्हावा यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत, तर दुसरीकडे तुम्ही पॅनल उभा करण्याची तयारी केलेली आहे, काय सांगा?
छत्रपती साखर कारखान्याची निवडणूक ही बहुचर्चित आहे, कारण गेली 10 वर्षे निवडणुकीच झाली नाही. म्हणजे नियमाने मागच्या 5 वर्षामध्ये ही निवडणूक व्हायला पाहिजे होती, परंतु ती निवडणूक मागच्या 5 वर्षात न होता या ना त्या कारणानं आज 10 वर्षांनी ही निवडणूक होत आहे.
निवडणुकीमध्ये नेमकं ही निवडणूक बिनविरोध होणार की निवडणूक लागणार याकडे आता सर्व सभासदांचं लक्ष लागल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, इंदापूर.